नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत market style homemade creamy texture वाला Badam Shake. आता आपल्याला मार्केटमधून Badam Shake आणायची गरज नाही. अचानक जर घरी पाहुणे जरी आले तर तुम्ही सहज घरच्या घरी बनवू शकता. त्यामुळे चला तर व्हिडिओ स्किप न करता बघा. चला त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Badam Shake बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलं. तुम्ही गाईचं घेऊ शकता किंवा जे दुकानामध्ये पाऊच अवेलेबल असतात ते पण घेऊ शकतात. त्यानंतर 20 ते 25 बदाम भिजू घातले होते 2 तासापूर्वी, त्यावर असलेले साल काढून टाकले. अर्धी वाटी साखर, 2 चम्मच व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर, फ्लेवरसाठी इलायची पावडर, चॉप केलेले काजू, चॉप केलेले बदाम, टुटी फ्रुटी. आता मी Badam Shake बनवण्यासाठी गॅसवर कढाई ठेवली, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं. आपल्याला इथे दूध आटवून घ्यायचं आहे Badam Shake बनवण्यासाठी. आता हे दूध कढाईमध्ये ॲड करून घेऊया. आता आपल्याला हे दूध सतत हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही दूध. जोपर्यंत आपलं दूध 20% आटत नाही तोपर्यंत आपल्याला पुढची प्रोसेस नाही करायची. आता तुम्ही बघू शकता आपलं दूध हळूहळू बॉईल व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून यावर उकळी नाही आली. आता यामधून आपण 1 वाटी दूध बाजूला काढून घेऊया. हे दूध मी कशासाठी बाजूला काढले मी तुम्हाला नंतर सांगेलच. आता इथे कढाईमध्ये राहिलेल्या दुधाला सतत हलवायचं, म्हणजे दुधाला घट्टपणा पण येईल आणि ते खाली पण लागणार नाही. आता इथे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे. आता यामध्ये हे भिजवून घेतलेले बदाम ॲड करून घेऊया. आता आपण जे 1 वाटी दूध बाजूला काढलं होतं त्यामधलं अर्ध दूध यामध्ये टाकून घ्यायचं. आपल्याला इथे एक स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे बदामची. दूध ॲड केल्यामुळे सहज वाटले जातात बदाम. आता आपण याची एक फाईन पेस्ट करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मिक्सरमध्ये फिरून घेतल्याच्या नंतर आपली बदामाची पेस्ट अशी तयार झालेली आहे. हे बघा, आपल्या दुधाला छान उकळी पण आली आणि आपलं दूध पण छान रिड्यूस झालं. आता या स्टेजला तयार करून घेतलेली बदामाची पेस्ट ॲड करून घेऊया. बदामाची पेस्ट ॲड केल्यामुळे दुधाला छान घट्टपणा येतो. आता हे छान मिक्स करून घ्यायचं दुधामध्ये. मार्केटमध्ये जसं आपल्याला क्रीमी आणि घट्ट Badam Shake भेटतो तसंच आज आपण घरी बनवत आहोत.
आता तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला छान घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता तुम्ही बघू शकता या वाटीमध्ये अर्धी वाटी दूध बाकी आहे. आपण टोटल 1 वाटी दूध बाजूला काढलं होतं, त्यातलं अर्ध दूध आपण बदाम वाटण्यासाठी घेतलं. आता आपल्याला इथे एक पातळ स्लरी तयार करून घ्यायची आहे कस्टर्ड पावडरची. आता या दुधामध्ये कस्टर्ड पावडर ॲड करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता कस्टर्ड पावडरची स्लरी तयार झालेली आहे. यामध्ये गाठी वगैरे राहणार नाही याची काळजी घ्यायची. आता तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला छान घट्टपणा आला. आता यामध्ये आपण कस्टर्ड पावडरची स्लरी ॲड करून घेऊया. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. या स्टेजला गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे, म्हणजे यामध्ये गाठी वगैरे तयार नाही होणार. कस्टर्ड पावडर ॲड केल्यामुळे दुधाला घट्टपणा येतो. तुम्हाला जर व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर नाही भेटलं तर या स्टेजला 2 ते 3 थेंब व्हॅनिला इसेन्सचे ॲड करू शकता. हे बघा, कस्टर्ड पावडर ॲड केल्यामुळे किती छान कलर आलेला आहे आपल्या दुधाला. आता या स्टेजला इलायची पावडर ॲड करून घ्यायची. आता इलायची पावडर छान मिक्स करून घ्यायची दुधासोबत. आता तुम्ही बघू शकता कस्टर्ड पावडर ॲड केल्यामुळे किती छान थिकनेस आलेला आहे बदाम शेकला. आता या स्टेजला साखर ॲड करून घेऊया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यासोबतच चॉप केलेले काजू ॲड करून घेऊया, चॉप केलेले बदाम, टुटी फ्रुटी. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपला Badam Shake तयार झालेला आहे. अजून 1 मिनिट छान उकळी येऊ द्यायची. आपल्याला खूप जास्त रबडीसारखं नाही होऊ द्यायचं इथं. जसं जसं Badam Shake थंड होईल तसं तसं त्याला घट्टपणा येत जाईल, त्यामुळं खूप जास्त आताच घट्ट करून नाही घ्यायचं. आता तुम्ही बघू शकतात आपला Badam Shake तयार झालेला आहे. उकळी पण छान आली आणि घट्टपणा पण बघू शकतात किती छान आहे बदाम शेकचा. आता मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे, यापेक्षा जास्त घट्ट नाही करून घ्यायचं. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये तयार झालेला Badam Shake ॲड करून घेऊया. आता आपल्याला हा बाउल फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवायचा आहे, म्हणजे आपला Badam Shake जसं जसं थंड होईल तसं तसं त्याला घट्टपणा येत जाईल.
आता मी इथे सर्व Badam Shake काढून घेतलेला आहे बाउलमध्ये. आता आपल्याला हा बाउल 2 ते 3 तासासाठी फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवायचा आहे. Badam Shake चिल्डच पाहिजे सर्व करण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता फ्रीजमध्ये ठेवण्याला 2 ते 3 तास झाले. Badam Shake बघू शकता किती घट्ट झालेला आहे आता तयार. आता आपण हा Badam Shake एका ग्लासमध्ये सर्व करूया. राहिलेले Badam Shake मी दुसऱ्या ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले 2 ग्लास Badam Shake तयार झालेला आहे. आता आपण हे गार्निश करून घेऊया. त्यासाठी काही बदामाचे स्लाइस ॲड करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्राय फ्रुट्स ॲड करू शकता. त्यानंतर टुटी फ्रुटी. हे बघा, आपलं मार्केट स्टाईल होममेड Badam Shake तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी मार्केट स्टाईल क्रीमी बदाम शेक तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.